नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनेलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. पावसाळ्याचा सीझन असला की कोणाला तळणीचे पदार्थ आवडत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच काहीतरी चमचमीत तळणीचे पदार्थ खायची इच्छा होत असते. तर आज चला तर आज आपण ब्रेडपासून एक टेस्टी आणि इझी असा नाश्ता बघूया, जो करायची पद्धत एकदम सोपी आणि झटपट होते. तर त्यासाठी काय करायचं, ते कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी चांगली फुलली की मग त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं. हिरवी मिरची, लसूण, आलं याचा ठेचा तयार करून ठेवला होता तो घातला मी याच्यामध्ये एक चमचा. कढीपत्त्याची पानं घालायची, व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्ध्या मिनटासाठी हे परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उकडून किसलेला बटाटा घालायचा, थोडंसं चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आपण जसं बटाटेवडासाठी जे स्टफिंग तयार करतो अगदी त्याप्रमाणे हे स्टफिंग तयार करायचं आहे आपल्याला. सारण व्यवस्थित परतून झालं की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ते थंड करायला ठेवायचं. इथे मी ताटामध्ये तीन चमचे बेसनाचं पीठ घेते आहे, एक चमचा तांदळाची पिठी घ्यायची, थोडंसं चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे मी, तो क्रश करून घालायचा. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे चमच्याने. त्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि घट्टसर असं बॅटर तयार करायचं ह्याचं. आपल्याला एकदम पातळ किंवा सैलसर असं बॅटर तयार नाही करायचं, घट्टसर असं बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. त्यानंतर त्याच्यामध्ये स्लाईस केलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. आपण जसं कांदा भजीसाठी पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. स्लाईस केलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित छान असं मिक्स करून झालं की मग मी इथे एक ब्रेड घेतलेला आहे, तो मधून अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं, जे आपण स्टफिंग तयार केलं होतं ते स्टफिंग लावून घ्यायचं. इथे एका साईडलाच फक्त लावायचं, दोन्ही साईडला नाही लावायचं आपल्याला. व्यवस्थित सगळीकडे हे स्टफिंग पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी सगळ्या ब्रेडला स्टफिंग लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण जे मिक्सचर तयार केलं होतं ते आपल्याला ब्रेडला चारी बाजूनी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याला हाताने लावायचं हे मिक्सचर. तुम्ही जर का याच्यामध्ये बुडवायला गेलात तर आपण एका साईडला जे स्टफिंग लावलेलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये निघून जाईल. त्याच्यामुळे आपल्याला हे हाताने लावून घ्यायचं, सगळीकडून व्यवस्थित कोट करून घ्यायचं या मिक्सचरने. आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे दोन्ही साईडनी छान असे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, तेल जास्त गरम नाही करायचं, नाही तर हे जळू शकतात. तर व्यवस्थित दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायचं, खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात आपण अशाच चमचमीत रेसिपीसोबत. Thank you.